बदलापुरात आंदोलकांवर कारवाई, 300 जणांवर गुन्हा तर 28 जणांना अटक. ठाण्यामध्ये लग्नाला नकार दिल्याने तरुणीचा बॉयफ्रेंडच्या प्रायव्हेट पार्टवर चाकूने हल्ला, ठाण्यातील घटना. अश्लील व्हिडिओ दाखवून विद्यार्थिनींना अयोग्य स्पर्श, अकोल्यातील शिक्षकाकडून 6 मुलींचा विनयभंग. तर रत्नागिरीमध्ये तरुण मुलाच्या मृत्यूनंतर वडिलांनीही सोडले प्राण. अंबरनाथमध्ये हिट अँड रनपेक्षा भयानक घटना, कारने 5 जणांना ठरवून चिरडलं. जिल्हा परिषदेचे माजी सभापती मंगलदास बांदल यांना ईडीकडून अटक, निवासस्थानांवर छापा. अपघातग्रस्त पोर्शे मोटार परत मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज. तर पिंपरी चिंचवडमधील देहू रोडवरील दुकानांना मध्यरात्री आग. महाविकास आघाडीचे आमदार अव्वल, प्रजा फाउंडेशनच्या अहवालात मुंबईतील आमदारांच्या कामगिरीचा लेखाजोखा. तर बदलापूर अत्याचाराप्रकरणी मोठी बातमी, आरोपी अक्षय शिंदेला 24 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी.